सातपूर पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 21 डिसेंबर रोजी संतोष मेडिकल स्टोअरमधून ओप्पो A77 हा मोबाईल चोरी झाल्याची तक्रार सातपूर पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. तक्रार दाखल होताच सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे टीम लीडर सागर गुंजाळ यांनी तपास चक्र फिरवत मोबाईल चोराला अवघ्या एका तासाच्या आत पकडले आहे. संबंधित चोराला मोबाईल मालक रामचंद्र कुशवाहा यांना सातपूर पोलीस ठाण्यात बोलवून मोबाईल त्यांच्या स्वाधीन केला. या धडाकेबाज कारवाईमुळे सातपूर पोलीस ठाणे हद्दीत चोरट्यांनी सातपूर पोलिसांचा चांगलाच धसका घेतलेला दिसतोय. या मोबाईल चोरीच्या घटनेत पोलीस कर्मचारी सागर गुंजाळ यांनी लढवलेल्या शक्कलबाबत सर्वत्र कौतुक होत आहे. तसंच त्यांच्याबरोबर या कारवाईत दीपक खरपडे, भूषण शेजवळ, योगेश गायकवाड यांनी देखील अथक परिश्रम घेतले आहेत. अवघ्या एका तासामध्ये चोरी गेलेला मोबाईल मिळाल्यानंतर रामचंद्र कुशावह यांनी सातपूर पोलिसांचे आभार मानले आहे. जागर जनस्थानसाठी दीपक नवसे, Nashik रोड.